ज्ञान हीच शक्ती समजून लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांनी सहकार चळवळीचा आधार घेऊन उभं केलेलं काम सामाजिक आर्थिक समता निर्माण करण्यासाठी उपयुक्त ठरलंय. याच विचारानं ग्रामीण विकासाचा निर्देशांक सव्वीस टक्क्यांपर्यंत आपल्याला न्यावा लागेल. जलसंवर्धनाबरोबरच तंत्रज्ञान, विज्ञान आणि कौशल्य विकासाला प्राधान्य देऊन देश विश्वगुरू बनेल असा विश्वास केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांनी शब्दबद्ध केलेल्या देह वेचावा कारणी या आत्मचरित्राच्या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सोहळ्यास नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार मोनिका राजळे, आमदार काशीनाथ दाते, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार विक्रमसिंह पाचपुते, आमदार अमोल खताळ, प्रवरा अभिमत विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, सौ शालिनीताई विखे पाटील, सौ सुवर्णा विखे पाटील, ध्रुव विखे पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, दिलीप भालसिंग आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. आपल्या भाषणात नितीन गडकरी यांनी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि बाळासाहेब विखे पाटील यांच्या कार्यातील विचार हा आपल्या सर्वांना प्रेरणादायी असल्याचं सांगून या देशामध्ये प्रधानमंत्री ग्रामसडक योजना सुरू करण्यासाठी अर्थराज्यमंत्री असताना त्यांनी केलेल्या सहकार्याची आठवण सांगून त्यांच्याकडे ग्रामीण विकासाचा एक दृष्टिकोन होता. ग्रामीण भागातील स्थलांतर थांबवायचे असेल तर विकासाला प्राधान्य द्यावे लागेल यावरच त्यांची निष्ठा होती. याकडे लक्ष वेधून गडकरी म्हणाले की शेती विकासाची कोणतीही व्यवस्था किंवा साधनं नसल्यामुळे विदर्भात शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा नेहमीच कळीचा मुद्दा ठरला, पण ही परिस्थिती आता बदलत आहे. जलसंवर्धनाला प्राधान्य दिल्यामुळेच या भागातील शेतकरी आता ऊर्जादाता बनत असल्याचं त्यांनी सांगितलं. देशातील रस्ते विकासाला प्राधान्य देताना ग्रामीण भागही शहरांना जोडण्याचा प्रयत्न करीत असून अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व रस्ते प्राधान्यानं पूर्ण करण्यासाठी काम सुरू आहे. नांदूर शिंगोटे सिन्नर या रस्त्यांबरोबरच सुरत चेन्नई आणि अन्य रस्ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला एक रुपयाही खर्च येणार नाही असं सांगून या रस्त्यांची कामं करताना जिल्ह्यातील जलसंवर्धनाच्या कामालाही आमचा विभाग मदत करेल असं सांगितलं.
आनंद याकरता होतोय की बाळासाहेब विखे पाटील यांच्याशी माझा अतिशय जवळचा आणि जिव्हाळ्याचा संबंध होता. ग्रामीण आणि कृषी अर्थव्यवस्थेचा त्यांचा अभ्यास तर होताच, पण या क्षेत्रात व्यावहारिक दृष्टिकोनातून आपल्या कार्य आणि कर्तृत्वाने त्यांनी कार्य सिद्ध करून दाखवलं, याचं ते उत्तम उदाहरण होते. ही गोष्ट महत्त्वाची आहे की स्वर्गीय विठ्ठलराव विखे पाटील यांनी सहकार क्षेत्रातला पहिला कारखाना या ठिकाणी सुरू केला.
वैकुंठभाई मेहता असतील, धनंजयराव गाडगीळ असतील आणि स्वर्गीय विठ्ठलराव विखे पाटील असतील, यांनी सहकार चळवळीची मुहूर्तमेढ खऱ्या अर्थाने या जिल्ह्यात केली. आणि केवळ मुहूर्तमेढ केली नाही, तर जे प्रकल्प त्यांनी हातात घेतले ते त्यांनी यशस्वी करून दाखवले. आणि त्यांनी जो पाया उभा केला तो बाळासाहेब विखे पाटलांनी आपल्या कार्य आणि कर्तृत्वाने अजून विकसित केला. बाळासाहेबांच्या जीवनामध्ये ग्रामीण आणि कृषी जीवनामध्ये त्यांचे एक सुस्पष्ट विचार विचार होते की या देशातले गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण कसं झालं पाहिजे, या देशातला ग्रामीण भाग सुखी, समृद्ध आणि संपन्न कसा झाला पाहिजे. आणि यामध्ये त्यांनी विशेषतः या विकासाच्या दृष्टिकोनातून शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि सामाजिक क्षेत्रामध्ये देखील उत्तम कार्य केलं. पण
नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी भाषणात या आत्मचरित्राच्या प्रकाशन सोहळ्यास गडकरी साहेबांनी यावं ही इच्छा होती, कारण खासदार साहेब आणि त्यांचा स्नेह राजकारणापलीकडचा होता. खासदार साहेबांचं आत्मचरित्र म्हणजे पन्नास वर्षांच्या राजकीय सामाजिक वाटचालीतील एक ऐतिहासिक दस्तऐवज असल्याचं सांगून खासदार साहेबांच्या नावानं आता देशपातळीवर सहकार, कृषी, शिक्षण आणि जलसंवर्धनात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देण्याचा निर्णय घेतला असून या समितीचं अध्यक्षपदही नामदार गडकरी साहेबांनी स्वीकारलं असल्याचं त्यांनी सांगितलं.
आणि त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं मान्य केलं, ते आपल्यामध्ये उपस्थित झाले. मी तमाम प्रवरापणेच्या परिवाराच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. तसं डॉक्टर सुजय यांनी सांगितलं की दोन हजार वीस साली विश्वनेते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे त्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा झाला, कारण त्यावेळी कोविडचा काळ होता. आणि दुसरी आवृत्ती आज या ठिकाणी प्रकाशित होते, त्याचा मला व्यक्तिशः आनंद आहे. आणि दोन कारणासाठी की आज दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन होतंय आणि दुसरे महत्वाचं कारण आदरणीय गडकरी साहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यामुळे आदरणीय खासदार साहेबांचा आणि आदरणीय गडकरी साहेबांचा जो स्नेह आहे तो राजकारणाच्या पलीकडला होता आणि त्यामुळे इतक्या वर्ष संसदेमध्ये साहेबांनी काम केलं, आदरणीय गडकरी साहेब त्या ठिकाणी आहेत, या निमित्तानं जुन्या आठवणीला त्या ठिकाणी उजाळणी मिळाली.
असा या कार्यक्रमाचा खरं म्हणजे घेण्यामागचा पाठीमागे आमचा प्रयत्न आहे. हे आत्मचरित्र जर आपण पाहिलं साहेब, यामध्ये राजकीय सामाजिक वाटचालीतून त्यांचा जो प्रवास या ठिकाणी झालेला आहे त्या आत्मचरित्राच्या माध्यमातून तो समोर त्यांनी मांडलेला आहे. अनुभव जरी व्यक्तिगत असले तरी समाजकारणामध्ये वावरणारं नेतृत्व जे आहे ते समाजभूमिक होतं आणि त्याचं प्रतिबिंब या आत्मचरित्राच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. तर म्हणजे त्या काळामध्ये तो मोठा संघर्ष होता, पण त्या तो संघर्ष व्यक्तिगत त्यांनी काही मिळावा म्हणून नव्हता, तो आमच्या शेतकऱ्यांसाठी होता. त्या त्याची प्रश्नाची सोडवणूक व्हावं म्हणून त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. वेगवेगळ्या राजकीय व्यवस्थेविरुद्ध त्यांनी पाण्याच्या प्रश्नाच्या संबंधी आवाज उठवला आणि मग ज्या ज्यावेळी त्या सगळ्या व्यवस्थेच्या समोर त्यांनी जी भूमिका मांडली, व्यवस्थेच्या विरुद्ध भूमिका मांडली, ते अनुभव या आत्मचरित्रामध्ये त्यांनी लिहिलेला आहे. म्हणून खरं म्हणजे आत्मचरित्राची जी उत्कंठा वाढवते ती त्या कारणाने. तर म्हणजे आत्मचरित्र हे वेचावा कारणी फक्त आत्मचरित्र नाही, तर ते राजकारणात आणि समाजकारणातील घडामोडीचं एक मोठं दस्तावेज आहे असं म्हटलं तर हरकत नाही. आणि अशा या दुसऱ्या आत्म या आत्मचरित्राच्या दुसऱ्या आवृत्तीच्या शुभारंभ प्रसंगी आपल्यासारख्या अनुभव संपन्न नेतृत्वानं या ठिकाणी यावं, खरं ही पाठीमागची आपली सगळ्यांची भूमिका होती. आज खरं भारतीय राजकारणामध्ये आदरणीय गडकरी साहेबांचं स्थान फार महत्वाचं आहे आणि वेगळं आहे. खरं म्हणजे देशाच्या स्वातंत्र्यानंतर या देशाच्या कामासाठी जर कोणी गती आणि शक्ती दिली असेल तर ती खरं आदरणीय गडकरी साहेबांनी दिली. तर काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत जे रस्त्याचं जाळं विणण्याचं विणलं जाते आज, ज्या दळणवळणाच्या सुविधा मजबूत होत आहेत, त्यातून देशाच्या विकासाला चालना मिळते. उद्योग असेल, शेती शेती उत्पादन असेल, व्यापाराचा व्यापाराची वृद्धी असेल, हे सगळं आज देश महासत्तेकडे जे वाटचाल करतोय त्यामध्ये रस्ते विकासाचं सगळ्यात मोठी भागीदारी आहे आणि याचं सगळं श्रेय आदरणीय गडकरी साहेबांना या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि म्हणून एक त्याचा सर्वांना आपला अभिमान आहे की असं नेतृत्व आज पुण्याचा जर मुंबई द्रुतगती मार्ग पाहिला, ज्यांच्या स्वप्नात नव्हता त्या स्वप्नाच्या पलीकडे त्या महामार्गाची रचना त्यांनी पहिल्यांदा केली राज्याचे मंत्री असताना. आजही देशाला तो महामार्ग दिशादर्शक आहे. आणि अशा या संपूर्ण रस्ते विकासाच्या मध्ये केवळ फक्त रस्ते विकासाचं काम ते करत नाही, पण ते रस्ते विकास करताना ते पर्यावरणाच्या समतोल राखणारे आहे. प्रदूषण मुक्त झालं पाहिजे, हरित ऊर्जाला ऊर्जाच्या विकासाला चालना मिळाली पाहिजे. पण सगळ्यात महत्वाचं, आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये आज सहकारी कारखानदारीला किंवा खाजगी कारखानदारीला जी आज उर्जित अवस्था आली, त्यांचा सातत्यानं आदरणीय गडकरी साहेबांचा आग्रह होता की इथेनॉलचं धोरण आपण मोठ्या प्रमाणात स्वीकारलं पाहिजे. आणि मला साहेब आपलं अभिनंदन केलं पाहिजे की आपल्या प्रयत्नामुळे आज जवळजवळ वीस टक्क्यापर्यंत इथेनॉलचं ब्लेंडिंग होतंय. सहकारी कारखानदारीला आणि शेतकऱ्याला मोठं जीवदान त्यानिमित्तानं मिळालं, हे फार मोठी उपलब्धी आपली आहे. आणि म्हणून मनापासून आमच्या शेतकरी वर्गाच्या वतीने सुद्धा आपलं मी अभिनंदन करतो. खरं आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातून अनेक राष्ट्रीय महामार्ग जात आहेत. आज जो महामार्गाचं भूमिपूजन नांदूर शिंगोटे ते कोल्हार याचं चौपदरीकरणाचा कामाचा शुभारंभ झालाय. काही टप्प्यामध्ये चौपदरीकरण आहे, काही टप्प्यामध्ये फक्त रस्त्याचं रुंदीकरण आहे. मी आदरणीय गडकरी साहेबांना विनंती केली का संपूर्ण कोल्हार ते नांदूर शिंगोटे रस्ता आपण चौपदरीकरण म्हणून करावा अशा प्रकारची विनंती आपल्या निमित्तानं मी करणार आहे. तर म्हणजे अनेक रस्त्याच्या या ठिकाणी उल्लेख झाला. सुरत हैदराबादच्या बाबतीमध्ये आपण आता शेतकऱ्यांशी संवाद केला, त्या अडचणी काही शेतकऱ्यांच्या होत्या आपण समजावून घेतल्या. आमदार शिवाजीराव कर्डिले या ठिकाणी आले, त्यांनी डॉक्टर सुजय या दोघांनी या विषयामध्ये अतिशय विशेष पुढाकार घेऊन त्याचं शेतकऱ्यांनी रस्त्याचं काम बंद केलं असतं, परंतु सातत्यानं शेतकऱ्यांनी संवाद करून हा प्रश्न निकाली निघाला पाहिजे आणि या सगळ्या भागाच्या विकासाला उद्याचा एक नवा पर्व म्हणून आम्ही जे पाहतोय या हैदराबाद चेन्नई सुरत हायवेच्या निमित्तानं, ते मला वाटतं ते पूर्णतेला जावं अशा प्रत्येकाची इच्छा. तर म्हणजे महत्वाचा मुद्दा एवढाच मी सांगणार आहे की जो आमच्या सर्वांच्या दृष्टीने हा शिर्डी नगर हा कोणत्या मुहूर्तावर साहेब निघाला माहिती, माझ्या दोन्ही निवडणुका त्या रस्त्यावरच झाल्या. त्यांना रस्ता करता येत नाही, त्याच्यावर भाषण झाली. तो जे दक्षिणेत उभा होता त्यावेळेस काही संबंध नाही नगर मनमाडचा, पण त्याच्यावर भाषण झाली. पण साहेब, आपल्या आपल्याला माझी विनंती या निमित्तानं, तर काहीतरी मार्ग काढा आणि या हा मार्ग येणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं फार महत्वाचा आहे. येणारा नाशिक येणारा भक्त तो कुंभाला येणार आहे, तो शिर्डीला येणार आहे, तो शिंगणापूरला जाणार आहे. त्या दृष्टीने या रस्त्याला आपण कृपया सर विशेष बाब म्हणून काही नियमामध्ये शिथिलता करता आली तरी करावी, पण आमचा रस्ता आपण युद्ध पातळीवर पूर्ण करावा अशी विनंती मी आम जनतेच्या वतीने मी आपल्याला करतो. यावर्षी शेवटचा मुद्दा मी या ठिकाणी सांगून माझं भाषण संपवणार आहे की आपण आदरणीय खासदार साहेबांच्या स्मृतीप्रित्यर्थ आपल्या प्रवरा परिवाराच्या वतीने देश पातळीवर विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या लोकांना लोकांसाठी व्यक्तींना पुरस्कार देण्याचा आपण निर्णय केलेला आहे. आणि मला आनंदाने आपला आनंद मला सांगण्यास आनंद होतोय की या पुरस्कार समितीचं अध्यक्षपद आदरणीय गडकरी साहेबांनी स्वीकारण्याचं मान्य केलेलं आहे. लवकरच त्यांच्या तारीख घेऊन आम्ही पुरस्कार समितीची बैठक घेऊ. देशामध्ये कृषी, सहकार, शिक्षण, आरोग्य आणि पाण्याच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या लोकांचा मी या निमित्तानं पुरस्कार देऊन आपण सन्मान करणार आहोत. मी पुन्हा एकदा आदरणीय गडकरी साहेबांचं आणि सर्व आमदार महोदयांचं आणि उपस्थित सर्व आमच्या माता भगिनी आणि कार्यकर्त्यांचं पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील यांचीही भाषणं झाली. कार्यक्रमास राज्यासह जिल्ह्यातून अनेक मान्यवर उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, लोणी.